नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नालेगाव या ठिकाणी श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान यांच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते संदीपभाऊ दातरंगे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यामध्ये 3000पेक्षा जास्त लाडक्या बहिणींचे अर्ज दाखल करून घेतले. महिला वर्गाला कागदपत्रांसाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी कुठलीही अडचण येऊ नये, त्यांचा संभ्रम दूर व्हावा यासाठी एकाच छताखाली सर्व बाबी करून घेण्याचा मानस संदीपभाऊ दातरंगे यांनी आखला होता आणि त्यामुळेच नालेगाव येथील मार्कंडे संकुल या ठिकाणी श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं संदीपभाऊ दातरंगे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज दाखल करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला परिसरातील माता भगिनींनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. अर्ज दाखल करून घेण्यासाठी 15 लोकांची टीम देखील कार्यरत होती. ऑफलाईन पद्धतीनं या ठिकाणी सर्व माता भगिनींचे अर्ज दाखल करून घेतले, त्यांना योग्य ते मार्गदर्शन देखील केलं. या कार्यक्रमासाठी प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, शिवसेना गटनेते संजय शेळके, युवा सेना सहसचिव विक्रम राठोड, नगरसेवक श्याम नळकांडे, नगरसेवक सचिन शिंदे, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, अर्जुन दातरंगे, श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप दातरंगे, शंकर ठाणगे, राजमल मुनोत, बबन लवडे, शुभम दातरंगे, सुनील सुडके, अक्षय दातरंगे, आनंद दातरंगे, सनी आगरकर, अनिकेत उदारे, शारदा दातरंगे, विजया दातरंगे, सुप्रिया पोकळे, माधुरी आगरकर, शीतल दातरंगे, सीमा दातरंगे, सविता सुडके, नीता उदारे, वर्षा सांगळे, जया लबडे, सोनाली वाळुंज आदींसह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी स्वामी समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीपभाऊ दातरंगे यांनी सांगितलं की माझ्या बहिणींना कुठलीही अडचण येऊ नये म्हणून आपल्या या भागामध्ये संदीपभाऊ लाडकी बहिणी योजनाच आपण सुरू करू असं म्हणत आपल्या सर्व बहिणींना त्यांनी या ठिकाणी योग्य ते मार्गदर्शन केलं. महिला वर्गाने देखील आम्हाला एकाच छताखाली सर्व गोष्टी मिळाल्या याबद्दल समाधान व्यक्त केला. Bureau report, Newsmall18, Ahmednagar.
आपण शासनाच्या प्रत्येक योजना आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवत असतो. शासनाच्या प्रत्येक योजना आपण श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवत असतो. आता नवीन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. संदीप भाऊ माझी लाडकी बहीण हे असं समजून ज्यावेळेस ही योजना आली, ऑफिसर एक चर्चा केली, मी म्हटलं आपण फॉर्म वाटायचे नाही, काय फॉर्म वाटायचे नाही, नाव नोंदणी करून घ्यायची. आपल्या ऑफिसला 1000 ते 1500 माझ्या, मग मी ठरवलं महिला वाचणार नाही, आपण मार्कंडे संकुलमध्ये योजना राबवावी. हा कार्यक्रम कालच.
रविवारी ठेवायचं तर सगळ्यांना सुट्ट्या असतात, मुलांना सुट्ट्या असतात, कामावर सुट्ट्या. नंबर शीट आपण लाईन जशी खुर्च्या मांडल्यात ना, पहिली लाईन वर घेणार, त्यांचे फॉर्म भरणार, असे टप्प्याटप्प्याने भरून घेणार. बहिणीला या योजनेचा लाभ मिळेल त्याच्यासाठी मी प्रयत्न करीन, तुम्ही काळजी करू नका. मी शेंडगे साहेबांना 2 दिवसापासून सांगतोय, आपल्या प्रभागाच्या लाडक्या महापौर रोहिणीताई शेंडगे, खऱ्या अर्थाने ती माझी लाडकी बहीण आहे मी असं मानतो, आणि शेंडगे साहेब माझे लाडके दाजी. म्हणजे या आज मी त्या माध्यमातून माझ्या लाडक्या बहिणीला सांगणार होतो का माझ्या लाडक्या दाजीला सांगा का माझ्या लाडक्या भावाला म्हणजे संदीप भाऊला आपल्याला पॅनलमध्ये घ्यायचं आणि तिकीट द्यायचंय, एवढी विनंती मी आज या माध्यमातून करणार होतो. पण जाऊ द्या, काही कारणास्तव आज माझी लाडकी बहीण म्हणजे आपल्या प्रभागाच्या नगर शहराच्या लाडक्या महापौर रोहिणीताई शेंडगे येऊ शकले नाही. काही हरकत नाही, पुढच्या कार्यक्रमात मी हे शब्द 100% त्यांना टाकेन, म्हणजे लाडक्या भावाला काळजी राहणार नाही. आणि आलेल्या सगळ्या लाडक्या बहिणी मी लाडका भाऊ संदीप भाऊच्या मागं खंबीरपणे उभे राहतील, खंबीरपणे उभे राहणार का नाही?